सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. चिंकी, अरे अनन्या आहे, अनन्या. काय खेळता? पकडा पकडी, पकडा पकडी चालू आहे. अरे, कोणीच आलं नाही. लाईव्हवर स्वागत आहे. लाईक करा. कोण आले? हा, बोला काहीतरी. अरे, गादी खाली नका जाऊ. काय करता? कशी पकडा पकडी खेळता? नीट खेळा ना. गादी खाली कशाला जाता? कोण आले लाईव्हवर? अरे वा, 197. अरे वा, 197. सीसीवर आहेत का? हा, लाईक करा. सीसीवर आहेत का? हा, लाईक करा. कोण आले त्यांनी फटाफट. चला, आपल्या मांजरांसाठी लाईक करा. बघा कशी खेळतात ते. आपला तणाव कमी करण्यासाठी मांजरांचा खेळ बघूया. हे बघा कसे खेळतात. आणि चंकीला भेटू. चला, चंकीला दाखव. चंकी, हे बघ, लाईव्हवर आले बघ, 51 लोक आहेत लाईव्हवर. 12 आले बघ. चंकी, तुझ्या पोरी खेळतात ते पकडा पकडी बघ. अरे वा, कंटाळा आला का चंकी? आळशी झालाय. लेझी कॅट आहे आमचा चंकी, खूप लेझी आहे. अरे वा, 196 आले. लाईक मात्र कोणीच केलं नाहीये. प्लीज लाईक करा, तुमचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. बस चंकी, बस बस, काय नाही करत बाबा. हा, कोण आले? सिद्धेश दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. चंकी, बघ तुला कोण आलं भेटायला. आता लाईव्हवर 21 आहे. Thank you like केल्याबद्दल.
आता मल्लप्पा, मल्लप्पा दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तर मांजरांचा खेळ बघून नक्कीच आपला तणाव कमी झाला असेल. चालले पकडापकडी अजून खेळायची. चिंकी, हो, कसे खेळतात. चंकी, ही अनन्या इकडे. दोघी सेम दिसतात, ओळखूच येत नाही. कशी झोपली तिथं बसली आता. ही अनन्या ना? अनन्या, हे बघ तुला भेटायला कोण कोण आलं बघ. थकल्या का दोघी जणी खेळून? भेटायला आले आहे जयसिंग. जयसिंग दादा, स्वागत आहे लाईव्हवर. तर आपल्याला भेटायला आलेले 344. तर पटापट लाईक करा. आपल्याला मांजरांसाठी काही ना काही करायचंय. कसं मांजरांना दुखापती होतात, काही ना काही होत असतं, त्यांचा इलाज होणं बी जरुरी आहे. चंकी बघ बेटा, तुला कोण भेटायला आलं बघ. 344 लोक होते, तुला भेटायला आले चंकी. तर मला एक सगळ्यांना सांगायचं, जर कोणी प्राणी पाळत असतील तर राजावाडीला मुंबईमध्ये कोण राहणार असेल ना, तर राजावाडीला फ्री दवाखाना आहे अजून. राजावाडीला गेट नंबर 1च्या समोरच आहे, फ्री दवाखाना आहे जनावरांचा. तर तिथं तुम्ही प्राण्यांना घेऊन जाऊ शकताय, कुणी असेल घेऊन जा. 343 आलेत. चंकी, तू खेळतोय पोरीन बरं. हे दोघी जणी जे आहेत ना, ते चंकीची पिल्ल आहेत आमच्या. जेवण झालं? हो, झालं. आम्ही एवढ्या लवकर नाही जेवत, जेवण बनवून झालं. म्हणजे मांजरींचा कान कुणी कापला? नाही नाही, ऑपरेशन, हे नसबंदी ऑपरेशन झाले नसबंदीचं. त्याची नसबंदी केलेली आहे चंकीची.
तर आपल्या लाईव्हवर 217 होते, आता 130 आहे. तर आले तर पटापटा लाईक करून टाका. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. हे फक्त तीन मांजरं घरामध्ये असतात माझ्या, बाहेर काही मांजरे ते बाहेरच खाऊन बाहेरच बसतात. मध्ये मध्ये मी त्यांचे व्हिडिओ टाकत असते, शॉर्ट व्हिडिओ कॉमेडीचे. काय झालं चंकी, तू का दम देतोय? चिंकीला दम देतोय चंकी काय दम देतोय तू? काय झालं, काय केलं चिंकीने? अच्छा, खेळती म्हणून मारतो का? अरे खेळू दे त्यांना, त्यांचं खेळायचं वय आहे. चंकी खेळू दे, खेळू दे. चंकी इकडे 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 खेळ खेळ अनन्या, खेळ खेळ बाबा खेळ. कसा दम देतोय त्याच्या पिल्लांना. हो, जेवण झाले. आम्ही उशिरा खातो जेवण. आता आले त्यांनी लाईक करा. तुमच्याकडे आहेत का मांजरं? असेल तर सांगा कमेंटमध्ये, नसेल तरी पण सांगा. किंवा असेल तर त्यांनी ना शिवडीला एक फ्री दवाखाना आहे मांजरीचा, जिथं सुकट बोंबील भेटतं त्या दिशेला. तिकडं तुम्ही बाहेर आला ना स्टेशनच्या बाहेर, तर तुम्ही टॅक्सीने पटकन जाऊ शकताय. 2 मिनिट 5 मिनिटात पोचतो. चालत म्हणलं तर 15 15 मिनिट लागतात चालत. अरे वा प्रफुल्लताई, कसे आहेत? बरे आहेत का? काय तुमचे लाईव्ह मला अटेंड करताच नाही आली. तुम्हाला म्हणली मला व्हॉट्सअपवर पाठवा, तर तुम्ही बी पाठवलं नाही. अच्छा अच्छा, तुम्ही अजून घेतलं नाही ना? आता लाईव्हवर आला तर पाठवा, मी येते तुमच्या लाईव्हवर. तुमच्या बरोबर गप्पा मारायच्या आहेत मला. तर कसा चंकी पळायला लागला.
मी ठीक आहे प्रफुल्लताई, तुम्ही कसे आहेत? तर तुमचं अभिनंदन आहे प्रफुल्लताई, 30,000 झाले ना सबस्क्रायबर. खूप अभिनंदन तुम्हाला माझ्याकडून. अशीच प्रगती करा. मी बोलली ना तुम्हाला, आई जगदंबे नक्कीच तुम्हाला पुढं काढणार आहे आणि तुमचं स्वतःचं घर बी होणार. कारण की आपण प्राणी सेवा करतो बघा. <clears throat> आपलं चांगलंच होणार, आपलं वाईट नाही होणार, कारण आपण चांगलं काम करतो. लवकरच तुम्ही स्वतःचं घर घ्यावा अशी मी आई जगदंबेला प्रार्थना करते तुमच्यासाठी. फकीरा, अच्छा फकीरा दीदी, आपका स्वागत है लाइव पे. Cooking with apps join, okay okay. आप ना कमेंट डालिए मेरे वीडियो पे, तो मैं आ जाऊंगी आपके चैनल, ठीक है. अभी मेरे प्रोसीजर चालू है ना मोनोटाइज का, तो मैं डायरेक्टली नहीं दे सकती. प्रफुल्लताई, तुमचा चॅनल मोनोटाईज झालाय? झालाय ना? कारण की तुम्हाला जॉईनचं ऑप्शन येत आहे ना, सुपर चॅट वगैरे. मी 2 महिने झाले भरून दिलेला आहे फॉर्म, पण अजून काहीच कळा नाही. खोली खाली करायची आहे 1 तारखेला, खूप टेन्शन आहे ताई. अच्छा, खोली खाली करायची आहे तुम्हाला? मग कुठं बघणार आहे तुम्ही रूम? तुम्ही मुलुंडला राहता ना, मग त्याच ठिकाणी बघणार आहे का? काम वगैरे जवळ असेल तर. इथं चेंबूरमध्ये खूप महाग आहे, चेंबूरमध्ये नका घेऊ, खूप महाग आहे इथं रूम. घाटकोपर वगैरे ठिकाणी बघा ना. घाटकोपरला कसं माहीत नाही, पण मी सांगेल तुम्हाला, मला मॅसेज करा व्हॉट्सअपवर. शुभम दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर.
खरंच सावधान चांगलं आहे तुमचं. सावधान सावभाव सावभाव बोला, चांगलं आहे तुमचं. हो का? थकली अनन्या? हे बघा ही अनन्या. दोघी सेम वाटतात ना, त्याच्यामुळे ओळखू येत नाही, खूप प्रॉब्लेम होतात. ही अनन्या. लागले खेळायला, गेला बाहेर. हो, मुंबईला खूप महाग आहे. मुंबईला भाडं खूप आहे इकडं. आमच्या इकडे बी खूप भाडं आहे. 5,000 पर्यंत असतं भाडं. 5,000. जर तुम्हाला रूम हवा असेल चेंबूरमध्ये तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही मला मॅसेज करा. एक रूम आहे, तुम्ही मॅसेज करा, मी सांगेल तुम्हाला. सगळे इथं बोलता नाही येणार. मिताली ताई आलेले आहेत. मिताली ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहेत मिताली ताई? मिताली ताई, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? चला म्हणलं, खूप दिवस झाला लाईव्ह नाही घेतले ना, थोडं जरा तणाव होता, थोडं कमी करण्यासाठी म्हणलं थोडंसं तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा मारावा म्हणलं. शुभम दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? हो, जेवण झाले. अजून उशिरा खातो आम्ही. शुभमची बायको आहे. कोण? शुभमची बायको कोण आहे? शुभमची बायको. अच्छा, तुम्ही ताई आहेत का? ओके ओके ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. Third like, okay, thank you third like केल्याबद्दल. तुमचे माऊ खूप छान आहेत. हो नाही बघा खेळतात कसे, बघताय. माझं घर बी खूप जुनं आहे, कारण की ना आमच्या इकडं सोसायटी होणार आहे ना, काम चालू आहे, म्हणून आम्ही काय करत नाही घराला, पैसे पाण्यात जाईल म्हणून म्हणून माझं घर असं. आता आपले तिन्ही मांजरं गेलेले आहेत बाहेर.
तर चला मग मी लाईव्ह बंद करते, कारण की तिघं बाहेर गेले, खेळून दमले ते लोक. असाच सपोर्ट करत राहा. चला मग सगळ्यांना बाय. काय नवीन रेसिपी असेल तर सांगा ना ताई. ओके ओके, सांगेल सांगेल. आणि लाईक करा जेवढे आले तेवढ्यांनी. कोण लाईकच करत नाही जास्त. चला मग सगळ्यांना बाय. काय चुकीचं बोलले असेल तर माफ करा. <laughs> पब्लिक समजदार आहे आपली, आपल्याला काही टेन्शन नाही. कुणी काही बोल, मी त्याकडे लक्ष नाही देत. मी कधी वाईट करत नाही आणि आपलं कधी वाईट होणार नाही. मला चांगलं. नवीन रेसिपी असेल तर सांग. हो, सांगेल मी तुम्हाला नवीन रेसिपी. तर मोहम्मद अरबाज, मोहम्मद भाई, आपका स्वागत है लाइव पे, लेकिन अभी मैं लाइव बंद कर रही हूँ. अभी बहुत टाइम हो गया है और मेरे बिल्ली लोग भी बाहर भाग गए, शायद वो बाहर खेलेंगे, तो मैं बाहर नहीं लेके जा सकती मोबाइल, इसलिए मैं अभी बंद कर रही हूँ. सॉरी मोहम्मद भाई.